नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये केले जाणारे महालक्ष्मीचं व्रत कसं करायचं याची पूजा मांडणी दाखवणार आहे. त्याचबरोबर या व्रतासंबंधी तुमच्या मनातील जे जे प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमधून मिळून जातील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम या व्रताचा उद्देश सांगते, कारण कोणतंही व्रत आपण जेव्हा करतो तर ते करण्यामागे आपला काहीतरी हेतू असतो. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपण जे काही महालक्ष्मीचं व्रत करतो तर ते आपल्याला सुख, शांती, समाधान, धनसंपत्ती मिळवण्यासाठी, त्याचबरोबर श्री महालक्ष्मीची आपल्यावर व आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहावी म्हणून हे व्रत करायचं असतं. <clears throat> मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा प्रत्येक स्त्रीसाठी विशेष असतो. या दिवशी महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी आपण प्रार्थना करत असतो. मार्गशीर्षमधील प्रत्येक गुरुवारी घटाच्या स्वरूपात महालक्ष्मीची पूजा केली जाते. घटाला आकर्षक रूपात सजावट केली जाते आणि मनोभावे पूजा अर्चा करून कुटुंबाला समाधान, शांती आणि ऐश्वर मिळावं अशी आपण प्रार्थना करत असतो. शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. शेजारील स्त्रियांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून आपण या व्रताचे उद्यापन करत असतो. श्रावण मासाप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्यात देखील आपल्यासाठी खास महिना असतो. या महिन्यामध्ये बरीच व्रत वैकल्य केली जातात. त्यातील प्रामुख्याने गुरुवार हे महालक्ष्मीचे व्रत आपण पाळत असतो. तर हा मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होत आहे, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार किती आहेत आणि तुम्ही जर प्रथमच हे व्रत करत असाल तर तुम्ही कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे हे आपण पाहणार आहोत. या दिवसामध्ये आपण उपवास कसा करायचा, कोणत्या गोष्टी किंवा कोणत्या नियमाचे पालन करायचे ही सर्व माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. नमस्कार, मी राणी तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या राजाराणी या क्रिएशन या चॅनलमध्ये. यावर्षी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही 13 डिसेंबर 2023 पासून सुरू होणार आहे. तर पहिला गुरुवार हा 14 डिसेंबर या दिवशी आहे. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात खरं तर 12 डिसेंबरच्या रात्री 6:24 अमावस्या संपल्यानंतर होणार आहे. तर या महिन्याची सांगता 11 जानेवारी 2024 या दिवशी संध्याकाळी 5:27 होणार आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये यंदा महालक्ष्मी व्रतासाठी 5 गुरुवार पाळले जाणार आहेत. तर यावर्षी आपल्याला 5 गुरुवारी हे व्रत करायला मिळणार आहे. पाचव्या गुरुवारी आपण या व्रताचे उद्यापन करायचे आहे. तर पाचव्या गुरुवार आहे अमावस्या. तर अमावस्येच्या दिवशीसुद्धा आपल्याला उपवास करायचा आहे आणि व्रताचं उद्यापनसुद्धा पाचव्याच गुरुवारी करायचं आहे. तर मार्गशीर्ष गुरुवार पहिला गुरुवार आहे 14 डिसेंबरला, दुसरा आहे 21 डिसेंबरला, तिसरा 28ला, चौथा 4 जानेवारीला आणि पाचवा शेवटचा गुरुवार आहे 11 जानेवारी. तर जर तुम्ही हे व्रत प्रथमच करत असाल तर काही नियमांचे तुम्हाला पालन करणे गरजेचं आहे. तसेच काही गोष्टी माहीत असणे सुद्धा गरजेचे आहे. व्रताची सुरुवात ही आपण मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायची आहे आणि शेवटच्या पाचव्या गुरुवारी उद्यापन करायचे आहे. तर हे व्रत कोणतीही कन्या, सवाशीण स्त्री किंवा पुरुषसुद्धा करू शकतात. ज्या महिला, कन्या किंवा पुरुष यांनी व्रत केले आहे त्यांनी बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळायचा आहे. तर बऱ्याच घरांमध्ये श्रावणामध्ये जसा मांसाहार पाळला जातो त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा महिनाभर मांसाहार वर्ज्य असतो. तर या गुरुवारच्या उपवासाला काय खावे? तर हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळ सेवन करायचे आहेत. त्यानंतर रात्री कुटुंबासह आपली पूजा झाल्यानंतर, देवीची आरती झाल्यानंतर आपल्याला मिष्टान्नाचं भोजन करायचे आहे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदित असायला हवं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण हे आनंदी असावे व पूजा करण्यास असमर्थ असल्यास आपल्या घरातील कोणत्याही भक्ताकडून आपण ही पूजा करून घेऊ शकतो. मात्र उपवास हा आपल्यालाच करायचा आहे. लक्ष्मी किंवा धनप्राप्तीसाठी पुरुष भक्तसुद्धा श्री महालक्ष्मीचे पाठ करू शकतात.
आपण आता पूजेची मांडणी बघूया. घरातील पूजेची जागा स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर कोरे कापड अंथरून त्यावर गव्हाची किंवा तांदळाची रास घालावी. त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. त्यात दुर्वा, पैसे, सुपारी घालावी. कलशावर विड्याची 5 पाने किंवा आंब्याची डहाळी ठेवून वर नारळ ठेवावा. पाटावर किंवा चौरंगावर श्री लक्ष्मीदेवीचा फोटो ठेवावा. लक्ष्मीची मूर्ती असेल तर फोटो न ठेवता मूर्ती ठेवावी. त्यासमोर विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. शेजारी गणपती म्हणून सुपारी मांडावी. पूजेची मांडणी पूर्ण झाल्यावर यथासांग पूजा करावी. पूजा संपल्यावर आरती करावी व सर्वांना प्रसाद द्यावा. रात्री श्री लक्ष्मीला मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवावा. नंतर भोजन करावे. शुक्रवारी सकाळी लवकर उठून पूजा विसर्जन करावे. कलशातील पाणी तुळशीत ओतावे. तुळशीला हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितलेले आहे की जो माझे व्रत नित्य नियमाने करील तो सदैव सुखी राहील. त्या वचनावर विश्वास ठेवा.